शिवसेनेचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदार संघाचे उमेदवार महेंद्र दळवी यांच्या प्रचारार्थ रविवारी शिवसेनेने अलिबाग मध्ये बाईक रॅली आयोजित केली होती रत्नागिरी जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली या बाईक रॅलीने संपूर्ण अलिबाग तालुका पिंजून काढला सांबरी येथून प्रारंभ झालेल्या या बाईक रॅलीमध्ये मध्ये भगवे झेंडे घेऊन हजारो बाईक स्वार सहभागी झाले होते सांबरीहून हेमनगर पोयनाड शहापूर तीन विरारे खानाव रामराज मार्गे विरारेवदंडा या मार्गावरून ही बाईक रॅली निघाली या जोरदार स्वागत झाले त्यावेळी आमदार महेंद्र दळवी यांचे देखील औक्षण करण्यात आले यात भाजप नेते अॅडव्होकेट महेश मोहिते राष्ट्रवादी काँग्रेस नेते हर्षल पाटील शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी उपसरपंच अभिराज दळवी तिच्या माध्यमातून मा मा आता जॉईन झाली त्यामुळे सगळेच मित्र पक्ष जे आहेत त्यांचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ त्यांची परिपूर्ण प्लॅनद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गाणावाईज आम्ही बैठक घेतल्या पंचायत समिती घेतल्या मग कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर घेतल्या गाव बैठक घेतल्या आणि ह्या त्यांच्या स्तरावर घेतल्या तेव्हा मला आज बघितलं रॅलीमध्ये फिरताना सगळेच माझे जे चेहरे आहेत त्या सगळेच चेहरे एकत्र आहेत मोहिते साहेब आहेत महायुती घट्ट आहे त्याच्यामुळे मला बिंदास्त आहे मी खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रभूंनी केलं आहे शेवटच्या उत्तरार्धमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कोडूसपासून हो आज रॅलीला सुरू झाली मग शहापूर धरण मार्ग आता आम्ही या ठिकाणी जेवायला आलो आमचे लालचंद मित्र आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य के केल्या मृतीमध्ये इथून रेवस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अडकूला आलो जाणार खूप छान प्रतिसाद आहे जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोकं माझ्या बरोबरती आहेत मी लोकांच्या संगती आहे असं एकंदर खूप छानपद वातावरण आहे आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना खूप छान प्रतिसाद आहे जे केले काम त्या कामास्वरूपात माझ्या माझ्याबरोबर आहेत आज बैल हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झाले आणि ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत त्याच्यामुळे मतामध्ये परिणत होत असताना जो अपेक्षित लिहिला तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं